गणेशपुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय एकोणचाळीसावा इंद्र पराजय। श्री गणेशाय नमः। नमो डुंडी जगज्जीवना क्रीडार्थ ऋषिपुत्र ऐसी ने सेवना ऐसी भक्त स्वानंद भवना विश्वभवना गणपती जळज भूमने व्यासासी त्रिपुर कथा परियसी श्रवण मात्रे अगनासी जळती जैसी अग्नितृणे वरप्राप्त झाल्यावरी काश्मीर पाषाण सर्जरी मूर्ती निर्मिली सुंदरे अधेकरी विराजित मंत्र कोविद ब्राह्मण आणून केले मूर्ती स्नान गजानन तप्त कांचन वर्णमुक्त मणिमय भूषित क्षेत्र विशाल गणेशपुर मध्ये प्रासाद केला सुंदर नाना शोभा परिकर दिवाकरवत कळस झळके षोडशोपचारे पूजन असंख्य केली नमन स्तुती स्तोत्रे करुणा केली प्रार्थना देवाची देवा अपराध क्षमा करी बोलून आला बाहेरी अनेक दाने द्विज केशरी त्या अवसरी तोशिला बल बंगाल देशी त्रिपुरस्थान गणेशपुरा विधान सर्व सिद्धी साधका लागून करत अनुष्ठान देतसे तिन्ही पुरे तेचे त्रिगुण धरिता जीव त्रिपुरजान अहंकृत समदापासून झाला निर्माण अद्भुत भुजंगपन पान करी परिजो जडा पीडा करी तैसा गणेश्वरे निर्धारी झाला अंतरी उद्भूत तो अपार सेना मिळवून राजे नामांकित देखून त्यावरी गेला चालून केले कंदन नृपाचे बळवान देखून त्रिपुरा कोणी सेवक झाले नृपुरा प्रतिकूळ ते मृत्यूपरा झाले समर अंगणी नाना देश विदेश आक्रमिले सकळ नरेश आपण सर्वांचा ईश करी विशेष शासन ऐसे आक्रमिले भूखंड पराक्रम देखुनी प्रचंड अमरावती पाला पुंड सेना वित्तंड समागमे त्रिपुरा आला जाणून इंद्र घेऊन देवगण युद्धाला समरांगण पादशासन कुरुगिच्ची समुद्र मथनी निघाला श्वेत पर्वता ऐसा शोभला चित्र विचित्र रेखीला दंत याला चत्वार ऐसा ऐरावती आरोहण वज्रपाणी बळसुदन देवी कवचे घालून नाना अयोध्ये निघाले त्रिपुर करी अवलोकन देखे हरी जेवी करी गण की व्याघ्रे वृषभनंदन तेवी सुरगण देखिले मग आपली सेना त्रिधा केली चतुरंगिनी विभागिली जे देखता अंतकुशले पावे असुर मंडळी अद्भुत मग भीमकाय वज्रद्रष्ट्र दोघे सेनापती वरिष्ठ युद्ध करते कडकडाट अवधे तिखट धरी दे धर्ण धर्ण युद्ध गदा युद्ध शस्त्रयुद्ध अस्त्रयुद्ध मल्लयुद्ध जे प्रसिद्ध रणकोविद महाबळी त्यामध्ये भीम कायासी त्रिपुरमने जा मृत्यू लोकासी तुझा दीप केला निश्चयसी करी शासन पृथ्वीच्या मग वृद्धनिष्ठा लागून त्रिपुराज्ञा करी जाना तृतीय भाग सेना करुणा करी गमन जसा तळा शेषादी जो पावशनाशन ते माझे अग्निकरुण करावे आपल्या स्वाधीन ना तरी युद्ध कंदन करावे. तृतीय भाग उरली सेना इतकी आणि आक्रमित गोत्र शोधना युद्धी मर्दिन सुरगणा मजगन्ना काय त्याची मग भीम काय व्रजदशन आज्ञापिता केले प्रस्थान घेऊनी चातुरंग सैन्य भूलोक पातळ आक्रमिले मग स्वय त्रिपुरासुर नंदनवन आला सत्वर मोळे दिव्य तरुवर जे फळभार निगडले देव सैनिक वरिती परी दैत्य नाटोपदी मग धावून गेले सुरपती पासेती वेगेने तब दैत्यराज तेथे आला दूतासी आज्ञापिला झाला मने त्वरे जाऊन इंद्राला मम दर्शनाला आणावे अथवा सांगा त्यासी वचन करी मृत्यू लोकागमन देई स्वर्ग सामे करुण मी पाळीन अमरावती हे न ये जरी मानसी तरी सत्वर यावी युद्धासी रुचेल ते हटे त्वरेसी करागमनासी दूत गो नाही कोणी त्रिपुर वचन गेले शक्रा प्रती धावून दैत्य चेष्टित वचन बंदी आज्ञा पालन करावे ऐकून तयाची वाणी कंपायमान वज्रपाणी पडिला मूर्छा येऊनी वज्रे करुणे नग जैसा अचळ रिपू पर चंचळ झाला अत्यंत विफळ जैसा लागता नळा तरुण नळे तैसा परी व्याकुळ झाला चित्ते करण असुर प्रबळ देखोन बने उगीची देत असताना करती जन उपकास मग क्रोधानळे करुण स्वयंद्र झाला ज्वाजल्यमान केले आरक्त लोचन गर्जन संपूर्ण करीतसे सकळ लोक भस्म करीन की वरी धीच शोषण मग दूताशी मने करा गमन युद्ध लागून मी गालो मग स्वय ऐरावती चढला गर्जनी भुवळ व्यापिला त्या शब्दे महाक्षोभ झाला भुवनत्रयाला बधिरत्व दूत गेले दैत्यापासी वर्तमान सांगती तयासी इंद्राला विबोधासी येऊ घेऊन युद्धासी त्वरेने तव निघाले अमरगण नाना शस्त्रास्त्र संपन्न बिडी माळा खडगे घेऊन यष्टी मकुर तोमर शक्ती आणि धनुष्यबाण गद खेटक दंड घेऊन चालले संपूर्ण अमरगण पाकशासन ऐरावती ब्राह्मण करती स्वस्तियन नाना वाद्याचे निस्वर वीर करता ती गर्जन पाकशासन चालिला त्रिपुरदूते वाक्य करून इंद्राला हे जाणून सिद्ध झाले सकळ सैन्य करती गर्जन आनंद त्रिपुर हयारूढ झाला सेना सागर सवे घेतला दोन्ही सैन्य संघटा झाला कोल्हाळ मातला रणांगणी हस्ती प्रभित करीती अश्वाची हिसणे होती वीरहक्का मारिती घडाघडीती रथचक्रे तेथे रणवाद्य गर्जनिली त्रिपुरे वीर्यासी आज्ञा दिली दोन्ही सैन्य भेटी झाली विकोश जळकते खडगे पायी मोठा संग्राम झाला स्वप्रबोध बुडाला देवाही पराक्रम दाविला दानवाला पाडिले रणी तैसे दैत्यशास्त्रे करुण कित्येकाचे हातपाय तुटून रणी पाहिले अमरगण क्षते करुण या पडी गेले वसंत गाडीचे किंशुक तैसे रक्त दिसती सैनिक शय्या वाचून अनेक वीरदेखा निजेले कोणी अंद्रहीन हस्तहीन कोणी तुटले उरुपासून कोणी दुधड होऊन केले शयन रणांगणी. गजा चक्र मेळका रथाश्व वृषभ अनेक पदाती पाडिले असंख्य. इंद्रे कौतुके धाविले वज्रे दैत्य ते हनद शतसहस्र धाय पडद क्रोधावेश देखून अद्भुत पळते दैत्य दशदिशा सिंह देखून मृगे जैसी जीवनाकांक्षा धरुणी मानसी पळती ते दशा दैत्यासी प्राप्त झाली त्या समयी. ऐसे अमर देखुनी बळवान वृंदारक त्रिपुर निवारण कृती स्वय ज्वाजल्यमान क्रोधे करून जागला क्रोधाग्नीच्या ज्वाळा व्यापित चालल्या दिग्मंडळा. ऐसा मेघा ऐसा गर्जिनला सानिध्याला शुक्राच्या. नेलो पृथ्वीपासून गगनपर्यंत लोक बक्षील काय समस्त स्वखडगे ताडीला खस्त वज्रनिपात जागला हस्ती लागता खडगा धाव धाव. अद्भुत बळमनी मानी देवरावा पाहुनी ऐरावत मस्तक डावा. दैत्यपुंग मारितसे ऐरावत प्रहारे करुण रणी कल्ले जसे करीतसे पलायन. हरी करता आकर्षण निशंक गमन आरंभिले. दुर्बळाची स्त्री जैसी भ्रातराज्ञ पाळी जैसे दशा झाली ऐरावतीस तैसी न मानी आज्ञेसी इंद्राच्या. मग ऐरावती त्यागिला हरी वेगे करून धाविला. मग दैत्य पुंग ताडिला मुष्टी करून पैत्या ते पृथ्वीवर पाडिला एक क्षण. पुन्हा उठला वेगवान मग मुष्टी प्रहारे वृत्रसुतन कपाळ म्हणून फोडिले. त्याने इंद्र पडल्या भूमीवरी परिमूर्छना सौर निघारी उठीला त्या अवसरी दैत्यावरी धावन नेला. मग म्हणे असुरेश्वर मल्लयुद्धासी सत्वर ऐकून विस्मय पावला असुर. बोलेवर गर्वे करुणी किमर्थ प्राण होपासी क्रिमर्थ प्राण देवपासी निर्दय स्वते असवसी क्रिमी कीटक पतंगासी प्राण अतिशयसी प्रियोत्तम. आता पृथ्वी तळी करी क्रमण तुझ म्या धिल्ले शुभस्थान. ऐसे गुणे त्रिपुरवचन बलसुदन बोलिला. जोवरी मी आहे जिवंत तोवरी मी तुझ नाही सोडित. अधमा राहीन वाज्ञेत तेव्हा भूमिगत जाईन. आजी तुझी मूर्धा महिवरी खळा पडेन मी निर्धारी. पूर्वी कित्येक दैत्य समरे मम करे पडले पायी. तैसाची आज तुझ पाहिन. ऐसे दैत्यांद्र ऐकून मुष्टी प्रहारे हृदय ताणून युद्ध दारुण करी मने. मग मल्ल युद्ध प्रवर्तने जैसे कृष्णाच्या कृष्णाच्या नोर भेटले. परस्परे गाय वांचिले हृदय ताडले हृदयाची जाणूने जाणू ते घानिती मस्तके मस्तक फोडिती कोपर खळ्या मारिती लोळविती पृथ्वीवरी पृष्ठने हानिती पृष्ठासी पाय तोडती पायासी चिरकाळ करता युद्धासी. देवेंद्रासे धरले पदे मग वारंवार फिरविला शक्र दूरदेशी फिरकाविला शुद्धी न कळे कोणाला. मग व्हावे धाडिला ते स्थळी मग चतुर्नंद गजेश्वर त्यावर आरुडला त्रिपुर असुरी केला जय जयकार. पळे भारत देवाचा दूर नाही सम्रांगणी पळाला देख देखुनी वज्रपाणी देवी रणभूमी टाकुनी झाले गमनी सादर. एका पुढे एक धावती पळता कासावीस होती वस्त्रे फिटोनी पडती ठायवी न होती एकासी. हिमाचल गिरी गंवर त्यात प्रवेशले घमर मग शोधिते झाले पुरंदर.
सह परिवार वनवासी दैत्याही त्रास दिला ते अमरगण त्राशिला बंदी कधी पाहो इंद्राला करती भ्रमणाला इकडे तिकडे असे चिंतन करिता येता देखील अमरनाथा लज्जायमान खाली माथा देखिला समस्ता सुरागी. मग इंद्रासी करती नमन कोणी देती आलिंगन सुराही केले पूजन कोणी पावन घालिती कोणी प्रती पाद संवरण एवं अमर करती भजन ऐसे गुप्त रूपे सुरगण बळसुदन सह राहिले. त्रिपुर ऐरावती आरुडला अमरावती ते पाविला स्वइंद्रासनी बैसला दिदली दैत्याला देवस्थाने वस्त्रे भूषणे गौरगुण दिधली देव पदे विभागुन केले दुंदुभीचे स्वप्न वाद्य संपूर्ण वाजिनली. गंधर्व सप्तस्वरे गायन करती अप्सरा नर्तन किन्नर करती सेवन अप्सरा रमण दैत्य झाले निरंजन निर्विकार चिंतिले जाणे झाले अमर यास्तव दासा साकार होईल विश्वंभर यावरी. इति श्री गणेश पुराणे उपासना खंडे इंद्र पराजय नाम एकोणचत्वारिंशोऽध्याय गोडा. ओम गंगन बदन ओम गंग.